नमस्कार, मी अनिता नामजोशी Yashovani Diwali Anka 2025 करता वाचत आहे आणि लेखाचं नाव आहे सुख म्हणजे नक्की काय असतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असतं की ते घर बसल्या मिळतं? प्रशांत दामले यांनी गायलेल्या त्यांच्या नाटकातील या दोन ओळी डोळ्यासमोर आल्या आणि पाठोपाठ प्रश्नांची भेंडोळी पण उलगडायला लागली. विषय तसाच आहे ना, सुख म्हणजे नक्की काय असतं खरंच? हे डोळ्यांना दिसत नाही, हाताला स्पर्शानं जाणवत नाही, कानांना ऐकूही येत नाही, पण ही फक्त एक जाणीव आहे, अनुभवता येणारी जाणीव किंवा भावना आहे. सुखाची काही परिभाषा नाही आणि प्रमाणही नाही. प्रत्येकाची सुखाची कल्पना आणि जाणीवही वेगवेगळी असते. फक्त अनुभवण्याची गोष्ट असते ही. सुख हा खरं तर संस्कृत शब्द आहे, पण मराठीतही तो अतिशय चपखलपणे वापरला जातो. सुखाची व्याख्या करायचा प्रयत्न केला तर असं म्हणता येईल, आनंदाची लहर किंवा आतून फुलणारा आनंद, ज्यामध्ये आराम आहे आणि सहजता आहे. शरीरावर आणि मनावर ही सहजता अलगद पसरते, ते सुख असावं. मला माहिती आहे ही व्याख्या अपुरी आहे, पण सुखात हे सगळं सामावलेलं असतंच. आपल्याकडे तर पूर्वीपासून असं समजलं जातं की श्रीमंती दुःखाची असते आणि गरिबीत खूप सुख असतं. साफ खोटं तरी कसं म्हणू मी? सुख मान्यावर आहे ना. मनाची घडण सुखाची करून घ्यायला शिकवलं पाहिजे ना मनाला. श्रीमंत आणि गरीब दोघेही आपल्या परीनं कष्टी असतात, तर कधी समाधानी असतात, कधी आनंदी असतात. आता महत्वाचा भाग म्हणजे सुख समाधानाचाच एक भाग आहे आणि ती तृप्तीची जाणीवही आहे. आजूबाजूला सगळं छान आहे, व्यावहारिक, सांसारिक, थोडंसं आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा चांगलं चाललेल्या माणसाला कष्टी पाहिलं की असं म्हणतात, याचं सुख दुखतंय वाटतं. खरंच सुख दुखतं? किंवा आपण दुखी असणं म्हणजेच सुखात असणं अशी घडण असतेच ना काही माणसांची. मीना कुमारीबद्दलही असंच बोललं जायचं. ती सतत उदास असायची, उदास शायरी करायची, चेहरा सतत दुःखी, आवाज कातर. तिला म्हणे या प्रकारे राहिलं की सुख वाटायचं. तिच्या सुखाची कल्पनाच वेगळी होती.
आता सगळ्या धर्मांमध्ये सुद्धा आपण पाहतोच की कठीण व्रतवैकल्य करणं, अंगावर आसूड मारून घेणं, जळत्या कोळशावरून चालत जाणं, पाठीत गड अडकून घेणं, 8-8 दिवस उपास करणं, या साऱ्या क्लेशकारक गोष्टी करून देवाची किंवा परमेश्वराची किंवा अल्लाची आपल्यावर मर्जी होणार आहे ही भावना असते. ही भावना म्हणजेच असं केल्यानं आपल्याला सुख मिळणार आहे असा भास निर्माण होतो. वेदनेतूनच सुख फुलतं का? असे अनेक प्रश्न पाठोपाठ मनात उत्पन्न होतात. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, या प्रवृत्तीचीही लोक समाजात असतातच की. काहीही न करता आराम करायचा, जेवायचं, झोपायचं, हे त्यांचं सुख असतं का? का विपर्यास आहे हा? पण मग अशी माणसं असतात हे सत्य तर बदलत नाही ना? अनेक उलटसुलट विचारांनी माझं मन बधीर व्हायची वेळ आली. म्हणून शेवटी गॅलरीत येऊन बसले. नुकताच पाऊस पडून गेला होता. संध्याकाळची वेळ होती. रस्ता अजूनही थोडा ओला होता. झाडांच्या पानावर अजून काही थेंब रेंगाळत होते, तर तारांवर काही थेंब रांगेत विसावले होते. आणि नुकत्या सायंकाळच्या किरणांनी सप्तरंगी होऊन चमकत होते. गार वाऱ्याच्या इवल्याशा झुळकेबरोबर डोलत होते. ही झुळूक, हातातला मोबाईल, त्यावरचं लताचं लागलेलं सुरेख गाणं मन अगदी तृप्त करत होतं. मी सगळंच विसरले होते. शरीर आणि मन एक झालं होतं आणि अनोखं सुख मी अनुभवत होते. हे सुखाचे क्षण थोडे असतील, पण मला स्पर्शून गेले आणि म्हणून ते कायम लक्षात राहिले. असे क्षणही खूप असतात. अगदी मेडिटेशन करताना आलेल्या शांततेचा अनुभव देखील सुख देतो. एखादी आनंदाची घटना आणि कुणाला तरी दिलेल्या कामाची झालेली वचनपूर्ती यातही आनंद किंवा सुख असंही म्हणू. सकाळचा एकांतात घेतलेला चहा, गॅलरीतला पहिला चहा, सहजतेने घडलेली एखाद्याला मदत, जुन्या मैत्रिणीला अचानक भेटून शाळेतल्या आठवणीने मनाचे झालेले मोर, ही सारी सुख आहेत ना, पण ती अनुभवायला मात्र शिकायला हवं. दुसऱ्याला दुखावून सुख मिळतं का? मागे केव्हा तरी त्या व्यक्तीने आपला केलेला अपमान आपण लक्षात ठेवून पुढे त्याला अद्दल घडेल असं जेव्हा वागतो तेव्हा आपल्याला आनंद होतो, पण ते सुख नव्हे, कारण तो आनंद तात्पुरता असतो. नंतर पुष्कळ वेळ रुखरुख देखील लागलेली असते.
दुसऱ्याची प्रगती बघून आनंद झाला नाही तर आपण कुठेतरी चुकतोय ही जाणीव मनात निर्माण व्हायला हवी. आपल्यापेक्षा कोणी पुढे गेलं तर दुःख किंवा वाईट वाटणारच, पण तो पुढे गेला याचा आनंद वाटलाच पाहिजे. आपल्याला जाता आलं नाही हे दुःख. कारण निसर्गाच्या नियमाप्रमाणे कुठलंही पारडं बदलायला फार वेळ लागतच नाही. आपली संस्कृती तर म्हणते, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे संतु निरामयाः. बाप रे, नुसतं सुख म्हणजे नक्की काय याचा विचार करता करता कुठे पोचले मी. आता सुखाची लागवड ही मनात करावी लागते हं. छोट्या गोष्टीतून सुख घ्यायला मनालाही शिकवावं लागतं. एकदा काही लागवड फोफावली की आपण सुखी होणारच. कालचक्रात सुख दुःख येणारच. म्हणून छोट्या गोष्टीतून सुख आणि आनंद घ्यायला शिकायला हवं. आत्ताच बघा, आज आत्ता पेन न थांबता चालला आणि एका बैठकीत लिखाण पुरं करता आलं. या सुखात मी निश्चिंत बसले आहे.